मुनघाटे सर, मोहरकर सर आणि ज्यांच्या ग्रंथाचं प्रकाशन या ठिकाणी होणार आहे ते आमचे मित्र खानोलकर सर. वेळ फार कमी आहे, म्हणजे अगदी कमी वेळात बोलायचं आहे. लोकांना वाटेल का बोढेकर आता प्रवचन वगैरे देईल, असं काही प्रकार नाही आहे. तर मित्रांनो, झाडीबोली साहित्य मंडळ चंद्रपूर शाखेच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. अनेक झाडपे यायचे आहेत, रस्त्यात असतील येईल, त्यांना झाडपे म्हणतात झाडीबोलीच्या लोकांना. तर मी गडचिरोली जिल्ह्यामध्ये 12 वर्ष नोकरीला होतो. त्यातले 6 वर्ष वर्षाला होतो वर्षा, त्यातले काही 6 महिने कोरचीला होतो, लाखांदूरला राहिलो आणि 6 वर्ष गडचिरोलीला राहिलो. असे 12 वर्ष त्या जिल्ह्यामध्ये काढलेले आहेत. तर त्या दरम्यानमध्ये मला असं जाणवलं की एक दिवस माझा एक विद्यार्थी, 1994ची गोष्ट आहे, शिवराजपूरचा मुलगा आहे, कोंढाळ्यामध्ये गाव होतं, आणि तो काही आला नव्हता, गडबडीत चालला. तर कुठं चालला म्हणलं तर नाही म्हणे आमच्या गावाला संजोरी आहे. संजोरी आहे? अरे काय संजोरी, मी पहिल्यांदा ऐकलो संजोरी. तर म्हणे नाही नाही, ते झाला म्हणजे चूर्ण, धानाचं चूर्ण झालं आहे आणि जेवण करायचं आहे म्हणे मटणाचं, म्हणून लवकर सुट्टी द्या म्हणे आम्हाला. तर तेव्हा तो शब्द ऐकलेला आज मला यांच्या ग्रंथा प्रकाशाच्या निमित्ताने पुन्हा आठवण झाली आणि इतकं चांगलं पुस्तक यांनी काढलं म्हणजे आमच्या मित्राने टाळ्या होत्या सगळ्यांनी. आणि डॉक्टर बोरकर सरांचं जे गौरवगीत आहे, म्हणजे त्यांनी झाडी बोली त्या चळवळीसाठी दिलेलं गीत आहे, त्या गौरवगीतामध्ये सुद्धा हा उल्लेख आलेला आहे. हे गीत सगळ्या शाखांमध्ये, झाडीबोलीच्या शाखांमध्ये म्हटलं जातं. डॉक्टर बोरकर सर असं लिहितात, गात रोवणा तसाच चूर्णा, गात रोवणा तसाच चूर्णा, बोले येवो संजो, बोले येवो संजो, हर बोला हर महादेव या गाण्याला सूर देजो. इतकं सुंदर गीत आहे आणि तो संजू शब्द तेव्हाही आम्ही वारंवार ऐकत आलेलो आहोत. आणि म्हणून खानोलकरांनी हा शब्द त्यांनी नेमका हेरला, घेतला. आणि खानोलकर सर म्हणजे काय, ते अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे. ते प्राध्यापक तर आहे, उत्तम शिक्षकही आहे, चांगले पत्रकार आहेत, त्यांचे अनेक वार्तापत्र आम्ही वाचलेले आहेत. स्फुट लेखन, काव्यलेखन, प्रासंगिक लेखन, सगळ्या प्रकारचं लेखन करणारे आणि झाडीपट्टीत राहून आपल्या बोलण्यात बोलीचा वापर मोठ्या प्रमाणात करणार. आणि असे प्राध्यापक खूपदा पाहिले आहेत की त्यांना बोली बोलायला किंवा झाडी बोली बोलायला फार लाजतात. म्हणजे एक परिसंवाद होता सर आमचा की मी बोलीचा मारेकरी असा परिसंवाद दिला होता. मी झाडीत राहतो, झाडीपट्टीमधल्या कॉलेजमध्ये नोकरी करतो, पण बोली शब्द वापरायला घाबरतो किंवा लाजतो. ते खरे झाडी बोलीचे मारेकरी आहेत या अँगलनी तो परिसंवाद होता. आणि म्हणून मला यांचं कौतुक वाटतं की यांच्या बोलण्यात, लेखनामध्ये, आणि तो पुस्तक तर त्या निमित्ताचं आहे. आणि विशेष म्हणजे त्यांनी या चांगलं काम त्यांनी केलं आहे ते म्हणजे गोंडवाना विद्यापीठामध्ये MA second इयरला चौथं जे सेमिस्टर आहे त्या सेमिस्टरला एक स्वतंत्र पेपर त्यांनी लावलेला आहे, म्हणजे व्यवस्थापन मंडळाच्या सहयोगाने. आणि तो पेपर आहे झाडीबोली साहित्यावरचा. ते जे प्रयत्न जे केलेले आहेत ते खानोलकर सरांनी केलेले आहेत झाडीबोली साहित्यासाठी. आणि आमच्या ज्या शाखा आहेत म्हणजे झाडीबोली साहित्य मंडळाच्या, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया या चार जिल्ह्यामध्ये म्हणजे झाडीपट्टीमध्ये 112 शाखा आहेत आणि 343 पुस्तकं, झाडीबोलीची पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. 32 झाडीबोली साहित्य संमेलनं झालेली आहेत. आता नुकतंच 32वं संमेलन वरोऱ्याला संपन्न झालं. आणि विशेष म्हणजे मला या गोष्टीचा आनंद वाटतो की आदरणीय द्वादशीवार सर या ठिकाणी उपस्थित आहेत. 31 जानेवारी 98ला द्वादशीवार सर आले होते धाबे पवनीच्या संमेलनाला. धाबे पवनी नवेगाव बांधजवळ आहे, जिल्हा गोंदिया. त्या ठिकाणी पाचवं झाडीबोली साहित्य संमेलन होतं. त्या संमेलनाचं उद्घाटन सरांच्या हस्ते झालं होतं. आणि सरांनी असं म्हटलं त्यावेळेस की मला वेगळं वाटतं या संमेलनामध्ये की बा विशाल संघाचं जर संमेलन असलं तर तिथे अध्यक्ष होण्यासाठी रांग लागते, पण या ठिकाणी झाडीबोलीचं संमेलन घेण्यासाठी म्हणजे आयोजक समितीच्या लोकांची रांग लागते. हे वेगळं मला या ठिकाणी पाहायला मिळते. अजून तो शब्द मला आठवतो. त्याबद्दल सरांचं जे प्रेम दाखवलं बोलीविषयी, या कार्याविषयी, या टाळ्या वाजवून त्यांचं धन्यवाद धन्यवाद देऊया. मित्रांनो, आज चंद्रपूर जिल्ह्यामध्ये ज्या जे 8 संमेलनं झाले, सातत्याने संमेलन झाले, गडचिरोली जिल्ह्यात संमेलन झालं आणि आपले मुनघाटे सर जे आहेत ते सुद्धा झाडीबोली चळवळीशी जुळलेले आहेत आणि त्यांचे बंधूसुद्धा आमच्या झाडीबोली संमेलनात आलेले आहेत यापूर्वी. आणि म्हणून आज दोन्ही मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, आलेले आहेत आमच्या विनंतीला मान देऊन. वास्तविक बोलीचं खरं म्हणजे बोली हे खनिज आहे आणि भाषा हा पक्का माल आहे असं माझं मत आहे. आणि म्हणून बोलीचं काम करायला लाज वाटायची काही गरज नाही, ते शब्द वापरले पाहिजेत. आणि बोलीचं काम करणं म्हणजे आपल्या आजोबाचे, आजीचे शब्द संवर्धन करणं हे चांगलं काम आहे, पुण्याचं काम आहे आणि तो आशीर्वाद आपल्याला मिळणार आहे. आमच्या धनगर सरांची मला आठवण होते, धनगर सरांच्याच हस्ते या ठिकाणी आमच्या चंद्रपूर शाखेचं उद्घाटन झालं होतं. आमचे मदन धनगर सर या ठिकाणी त्या होते, त्यांनी त्यांच्या या शाखेचं उद्घाटन त्यांनी केलं होतं. आणि म्हणून आज या निमित्ताने खानोलकर सरांना मी धन्यवाद देतो की पुन्हा अशी पुस्तकं एकच थांबू नका, अनेक पुस्तकं काढा आणि ते अनेक जे शब्द आहेत, जे लपलेले शब्द आहेत ते आता येत नाहीत व्यवहारामध्ये, ते पुढे आणण्याचा प्रयत्न करा. झाडीबोली साहित्य मंडळ वेगवेगळ्या जिल्ह्यातील, चारही जिल्ह्यातील वेगवेगळ्या गावातील जे लहान सहान कार्यकर्ते त्यांना जवळ घेऊन त्यांना लिहिण्याचं, त्यांना प्रेरणा देण्याचं काम सातत्याने करते आहे. आदरणीय द्वादशीवार सर यांचा आशीर्वाद आम्हाला या निमित्ताने आज मिळतो आहे. त्याच्यापूर्वी होताच, कालच सकाळी बोरकर सरांनी मला आठवण करून त्यांची आठवण केली की सर येत आहे, आम्हाला खूप आनंद झालेला आहे. बोरकर सर सध्या आता खाटेवर आहे, वय जास्त झालेलं आहे, तर त्यांनी सुद्धा शुभेच्छा दिल्या. नमस्कार, धन्यवाद.